लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वाटचालीत आजी माजी कर्मचारी व गटसचिवांचा मोलाचा वाटा. जिल्हा बँकेचे अध्यक्ष धिरज देशमुख. आपल्या कार्यातून देशभरात लौकिक प्राप्त केलेल्या लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या यशस्वी वाटचालीत आजी माजी कर्मचारी व गट सचिवांचा मोलाचा वाटा असल्याचे गौरवोद्गार बँकेचे अध्यक्ष धिरज देशमुख यांनी काढले. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे आजी माजी कर्मचारी व गट सचिवांच्या स्नेह मेळावा कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर बँकेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद जाधव, संचालक पृथ्वीराज शिरसाट, राजकुमार पाटील, अनुप शेळके, मारुती पांडे, स्वयंप्रभाताई पाटील, कार्यकारी संचालक HJ Jadhav आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना धिरज देशमुख म्हणाले की, जिल्हा बँकेचे आजी माजी अधिकारी, कर्मचारी आणि गटसचिव आदींच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणे हे माझे कर्तव्य आहे. जिल्हा बँकेचे स्थापनेपासून ते आजच्या यशस्वी वाटचालीत मोलाचे योगदान देणाऱ्या सर्वांच्या कार्याला या प्रसंगी उजाळा देऊन कौतुक केले. राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी आदरणीय दिलीपराव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली लातूर जिल्हा बँक वाटचाल करत आहे. आपल्या हक्काची लातूर जिल्हा बँक नेहमीच शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. जिल्हा बँकेने नेहमीच शेतकऱ्यांचा कणा मजबूत करण्याचे कार्य केले. शेतकरी ताटमानेने चालला पाहिजे याच विचारातून बँकेचा प्रवास आजही सुरू असल्याचे त्यांनी यावेळी नमूद केले. लातूर जिल्हा बँक ही आज राज्याच्या अग्रगण्य बँकांपैकी एक आहे. या यशात बँकेचे अधिकारी, कर्मचारी आणि गटसचिव या सर्वांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. कमी मनुष्यबळ असूनही बँक आपल्या ग्राहकांना उत्कृष्ट सेवा पुरवते आणि पारदर्शक कारभार करते. बँकेने स्वनिधीतून अनेक कल्याणकारी योजना यशस्वीरित्या राबविल्या आहेत. आपल्या हक्काच्या जिल्हा बँकेच्या आगामी वाटचालीतही सर्वांचा मोलाचा सहभाग असेल, असा आशावाद यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष धिरज देशमुख यांनी व्यक्त केला. यावेळी आजी माजी कर्मचारी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात उल्लेखनीय कार्य करणारे कर्मचाऱ्यांच्या बँकेच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. या मेळाव्यास बँकेचे अधिकारी, कर्मचारी, गट सचिव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.